Avajisiddh Maharaj यांचा आज महत्त्वाचा कार्यक्रम आणि त्या गावामध्ये सुनगाव म्हणून या गावामध्ये भरकम मोठ्या प्रमाणात भंडारा असतो आणि त्या भंडाऱ्याचं जे भोजन आहे त्या भंडाऱ्यामध्ये भोजन बनवण्याचं काम सध्या या ठिकाणी सुनगावमध्ये सुरू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भंडाऱ्याचं महत्त्व ज्वारीची भाकर आणि उडदाच्या डाळीचं वरण, पोळी, चपाती, भाजी हे सातत्यानं आपण भंडाऱ्यामध्ये बघत असतो, पण या सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या सुनगावामध्ये ज्वारीची भाकर आणि उडदाच्या वरणाचं जे डाळ हे या भंडाऱ्याचं वैशिष्ट्य असं दिसून येत आहे. जळगाव जामोद तालुक्यातील विविध गावामधून या महिला एकत्र आलेल्या आहेत आणि फक्त 24 तासामध्ये हा भंडाऱ्याचं जे भोजन आहे, हे जेवण जे आहे हे तयार केलं जात आहे आणि त्यामध्ये ज्वारीची भाकर आणि उडदाच्या डाळीचं वरण यामध्ये केलं जाते आणि काही तासातच आता या संध्याकाळच्या वेळेसच हे भोजन जे आहे हे भंडाऱ्यामध्ये लाखो लोक इथे जेवण करणार आहेत आणि भोजन घेणार आहेत आणि यामुळे या भंडाऱ्याचं वैशिष्ट्य ज्वारीची भाकर आणि उडदाच्या डाळीचं वरण हे दिसून येत आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV Sungaon, Jalgaon Jamod, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.